लोकक्रांती महिला सेनेच्या नवनियुक्त पुणे जिल्हा कार्याध्यक्षा आदरणीय सौ मनीषा गोरवे, लोकक्रांती महिला सेनेच्या नवनियुक्त पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय सौ अर्चना रणबावळे, लोकक्रांती महिला सेनेच्या पिंपरी चिंचवडच्या नवनियुक्त शहर जिल्हाध्यक्षा आदरणीय चंदा बालवानी, लोकक्रांती युवा सेनेचे पुणे जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री रवींद्र कांबळे, लोकक्रांती सेनेचे पिंपरी चिंचवडचे नवनियुक्त शहर जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री सुशीलकुमार केंगार या सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकक्रांती सेनेचे पुणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व क्रांती सैनिक. बातमी आहे पुणे शहरातून. बदलापूरची घटना ताजी असतानाच राज्यात विविध भागातून अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत. राज्यात कायद्याचा धाक उरला नाही का अशी भीती विरोधकांकडून व्यक्त केली जात आहे. तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याचीही मागणी होत आहे. अशातच पुण्यात दोन अल्पवयीन मुलींवर वेगवेगळ्या प्रकरणात अत्याचाराची घटना समोर आली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पुण्यातील घटनेची माहिती दिली. तसेच चंदननगर येथील नदीपात्रात विटंबना केलेल्या महिला मृतदेहाबद्दलही चाकणकरांनी तपास सुरू असल्याचे सांगितले. महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मंगळवारी औंध जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी अल्पवयीन पीडितांची आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. निगडी पोलीस स्टेशन अंतर्गत 6 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली आहे. दुसरी पीडिता ही चाकणकर यांच्याच खडकवासला मतदारसंघातील आहे. येथे 10 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाले आहेत. दोघींवर औंध रुग्णालयात उपचार सुरू आहे. या दोन्ही मुलींची आणि त्यांच्या पालकांची रुपाली चाकणकरांनी भेट घेतली. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याचे त्या म्हणाल्या. या दोन्ही घटनांमधील रिपोर्ट कोर्टात सादर करण्यात आले आहेत. दोन्ही घटनांमधील आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल यासाठी राज्य महिला आयोग प्रयत्न करत आहे, असं आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी यावेळी सांगितले. यावेळी बोलताना त्या पुढे म्हणाल्या,
रुग्णालयामध्ये भेट दिली, ज्यामध्ये दिघी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे एक घटना ज्यामध्ये 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार आणि खडकवासला मतदारसंघातल्या एका 10 वर्षाच्या मुलीवरचा लैंगिक अत्याचार, या दोन्ही पीडित मुली या ठिकाणी उपचारासाठी दाखल झालेल्या आहेत. त्यांच्याशी संवाद साधला. आमच्या जिमोबा आणि बालकल्याण समितीच्या माध्यमातून त्यांचं काउन्सिलिंग चालू आहे. त्यांची तब्येत चांगली आहे. यामध्ये रिपोर्ट सादर करण्यात आलेले आहे. या दोन्ही घटनेतल्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपीला शिक्षा होईल आणि त्यांच्यावरती कडक कारवाई होईल याच्यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल.
त्याचबरोबर दुसरी घडलेली घटना म्हणजे चंदननगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आले असलेल्या यामध्ये एक मृतदेह, ज्याच्यामध्ये धड, हात आणि पाय नसलेला मृतदेह नदीपात्रामध्ये पोलिसांना सापडलेला आहे. यामध्ये PI Chavan यांच्याशी मी संपर्क साधला. यामध्ये PM रिपोर्टमध्ये ही व्यक्ती 35 ते 40 वयोगटातली आहे हे प्रथमदर्शनी समोर आलंय. मिसिंग केसेस शोधण्याचं काम चालू आहे, नातेवाईकांशी संपर्क करण्याचं काम चालू आहे, पण अजून कोणतेही तपासाचे धागेदोरे सापडत नाहीये. पण जलद गतीने तपास करू आणि याच्यामध्ये जे कोणी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. पण अनोळखी व्यक्तीवर 302 कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीने याचा देखील पाठपुरावा करतोय. एकंदरीत जर वाढत असलेल्या घटना आणि या घटनेचा तपास करत असताना खऱ्या अर्थानं समाजामध्ये जनजागृती वाढवण्याचं काम सुरू आहे. यामध्ये मला आवर्जून उल्लेख करावा वाटतो तो म्हणजे औंध जिल्हा रुग्णालयामध्ये child friendly one stop centre सुरू करण्यात आले, जे महाराष्ट्रातलं पहिलं वन स्टॉप सेंटर हे चाइल्डसाठी आहे. आपल्या माध्यमातून मला विनंती करायची, अशा कोणत्याही घटना आपल्या आजूबाजूला घडत असतील, त्या अल्पवयीन मुलींच्या संदर्भातील असेल, विद्यार्थ्यांच्या संदर्भात असेल आणि त्याची तक्रार आपल्याला नोंद करायची असेल, पुढची शासकीय माहिती हवी असेल, कायद्याच्या चौकटीतून वैद्यकीय माहिती हवी असेल, कायदेशीर बाबींची पूर्तता करायची असेल.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.